मंडळी, तर आता वाजलेले आहे सकाळचे 4:30. आमच्या गावचा चौक. आता हनुमानजीचं मंदिर. जय.
महाराजचं दर्शन करू
हे आले म्हणजे मामा ए बा.
सकाळ सकाळी आपल्या महाराज शेठ कसं काकाचं ऐकते. आता झाले भाऊ इथचे मार्केटमधले दुखीरा आणि महाराज. झाला दादा टाइम आता आपला घरी जायचा.
मंडळी, तर आता वाजलेले आहे सकाळचे 4:30. आता आज आम्ही 4:30 वाजता चाललेलो आहे पटावर. तर आजची जर्नी पाहू शकता तुम्ही कशी आहे. तर हे पहा, 4 वाजून 39 मिनटं झालेले आहे. मी चाललेलो आहे आता रोशनदाच्या घरी. आता पटाले इथून सुरुवात करतो पटाला जायले. आमच्या गावचा चौक. आता हनुमानजीचं मंदिर. जय श्रीराम. हनुमान दादाला नमस्कार केल्याशिवाय आम्ही कुठं जात नसतो रे बा, पहिले सांगितलेलं बरं.
जय सियाराम. आज आमच्या महाराजला चांगले नंबरात राहू दे.
जय श्रीराम.
महाराजचं दर्शन करू आपण आमच्या समोरच्या प्रवासाला सुरुवात करतो.
जय जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम.
झाला भाऊ आपला सकाळचा प्रवास चालू. विश्वजित दादा, रोशन दादा, दर्शन दादा.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down.
जय हो.
Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking.
हे आले म्हणजे मामा ए बा. सकाळी
सकाळ सकाळी आपल्या महाराज शेठ बिलकुल बाहेर निघून थंडीचा सज्ज झाला असा आहे.
आम्ही चहा प्यायले. आकाशदा, सुचल, आम्ही आलो चहा प्यायला. आता हे आहे चहाचं एकमेव दुकान उघडलेलं.
आमचे श्रेयस भाऊ आज पुरे ब्लॉगिंगचा येईन कॉन्ट्रॅक्ट घेतला. हे भेटले आमचे गोली ड्रायव्हर हिंद केसरी गोलू गडम.
हिंद केसरी गोली ड्रायव्हर.
तर सध्याच्या टाईममध्ये हा जो टाईम असते पटाचा, सर्वजण आपापले बैल धुवत राहते. कोणी बैल तर कोणी काय. इकडे आंघोळ गिंघोळ करणं चालू आहे. काय सध्याची परिस्थिती पटातली. तिकडे बांधला आहे फॉर्च्युनरचा मानकरी श्रीनाथ केसरी लखन. इकडे महाराज. चाललो भाऊ आता धावपट्टी दाखवासाठी आपण महाराजले घेऊन. सकाळ सकाळी सर्व बैल असेच धावपट्टीवर नेते, धावपट्टी दाखवून देते. आता आपण महाराजले घेऊन चाललो. पूर्ण इकडे साईडले बैलच बैल आहे. कसं काकाचं ऐकते, काकाचा ऐकणारा महाराज आमच्या दादाचा ऐकते. गप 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 बस. चल रे, चल लवकर.
Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming.
आता झाले भाऊ इथचे मार्केटमधले दुकान उघडले, पटातले, यात्रेतले पूर्ण उघडले. चालू आहे आता इथं सर्व प्रकारचे गोष्टी अवेलेबल आहेत. विदर्भातला चांगला मोठा शंकरपट असा आहे इथं. तर झाला आता महाराजले आपल्याला फेऱ्यावर न्यायचा टाइम झाला. आता झाली भाऊ गर्दी चालू आता. तो महाराज महाराज चालला आता धावपट्टीवर सुटासाठी. आपला महाराज दर्शन दादा चालले सोबत. ह्या चालला आपला महाराज, सोबत आहे वीरा. वीरा आणि महाराज.
हा विदर्भ केसरी बैलाचं नाव आहे महाराज. हा हा लाईन क्लिअर.
चला लवकर लवकर.
शेंद्रे काका, ठोकर काका हे सुद्धा उपस्थित आहे. नामवंत अशा जोड्या आता इथून सुटणार आहे. मैदानामध्ये सुटण्यासाठी तयार आहे महाराज.
हे आहे भाऊ महाराजनं कमवलेली पब्लिक. एवढा पब्लिकचं प्रेम महाराजवर, नम्रात असो किंवा नसो, पब्लिक कायम सोबत. झाला आता टाइम आता आपला घरी जायचा. पूर्ण रावटी वगैरे सर्व गुंडली, पूर्ण फॅन्स मंडळीनं दर्शन झाले, पूर्ण घेरून घेतलाय. पूर्ण पाहू शकता तुम्ही. ह्या आहे महाराजचा क्रेज सध्याचा. बैल नंबरात राहो या नाही राहो, क्रेज बरकरार आहे.